हे डोसे आणि इडली आपण नाचणी आणि हिरव्या मुगापासून केलेत बरं, ते सुद्धा इनो सोडा न वापरता. तुम्हाला वजन कमी करायचं आहे आणि नाचणी तुम्हाला अशी प्लेन खाऊ वाटत नाही तर या पद्धतीने डोसे, इडली किंवा आंबोळी करा. अहो तुम्हीच काय, घरातले सगळेच मिटक्या मारत खातील. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी वेगळं डाएट फूड करत बसण्याची गरज नाही, ज्याचा आपल्याला नेहमी कंटाळा येतो, हो ना? आहे ना भारी? त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. एकदाच आपण हे बॅटर केलं की यापासून दोन ते तीन पदार्थ करू शकतो. रेसिपी एकदम सोपी आहे. चला करूया नाचणी आणि मुगापासून नाश्त्याचे पदार्थ. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण वेट लॉससाठी काही रेसिपीज करतोय. तर आपण ही सिरीज चालू केलेली आहे, त्यातल्या अजून एका एपिसोडमध्ये आज आपण नाचणी आणि मुगाच्या नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार करणार आहोत. जर तुम्हाला ही सिरीज अशीच कंटिन्यू ठेवायची असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये हॅशटॅग Sarita's Kitchen नक्की लिहा. तर आज आपण अजून एक वेगळा प्रकार करणार आहोत. तर आपण आधीच एक नाश्त्याचा प्रकार बघितला. आज आपण नाचणी आणि मुगाचं असं बॅटर करून ठेवतोय की ज्यापासून आपण इडली, डोसा, उत्तप्पा करू शकतो. हे बॅटर एकदा करून ठेवलं की दोन तीन दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवं तेव्हा तुम्ही याचं नाश्त्याचे प्रकार करू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. आता यासाठी साहित्य काय घेतलं ते आधी बघूयात. तर आपण घेतली अडीच वाट्या नाचणी, त्यासाठी एक वाटी गच्च भरून अख्खे हिरवे मूग घेतलेत किंवा तुम्ही सालाची मूगडाळ घेऊ शकता आणि दहा ते बारा मेथी दाणे लागणार आहेत. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा एका भांड्यामध्ये नाचणी एकत्र करू, त्यामध्येच मूग पण काढायचे आणि याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. नाचणी आणि मूग आपण स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये मेथी दाणे घालायचे, भरपूर पाणी घालायचं आणि याला सात ते आठ तास भिजून द्यायचं किंवा जर खूपच थंडी आहे तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये भिजून ठेवू शकता. तर जवळपास सात ते आठ तास मूग आणि नाचणी चांगली भिजलेली आहे. मूग असे भिजल्यासारखे दिसतात पण नाचणी थोडीशी मऊ होते. आता याच्यातलं जास्तीचं पाणी चांगलं निथळून काढायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून याला वाटून घ्यायचं. वाटत असताना अगदी थोडं थोडं पाणी घाला. तर हे बघा, हे सगळं नाचणी आणि मूग मी छान असे बारीक वाटून घेतलेले आहेत. आता याला चांगलं फेटून घ्यायचं आहे एक दोन ते तीन मिनिटांसाठी. तर हातानेच आपण याला चांगलं फेटून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला रात्रभर किंवा आठ ते नऊ तास असंच मुरव आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं. तर आपलं हे पीठ तयार झालंय. फक्त तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. नाचणी अगदीच पाहिजे तर तुम्ही कोमट पाण्यात भिजू घाला आणि वाटत असताना खूप जास्त पाण्याचा वापर करू नका. तर आपलं पीठ तयार झालंय, रेसिपीला सुरुवात करू. तर आपलं बॅटर तयार झालंय, त्यातलं थोडंसं जेवढं लागणार आहे तेवढं पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलंय. उरलेलं पीठ आहे तुम्ही हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवलं तर दोन ते तीन दिवस टिकतं, पण फार ठेवू नका, नाहीतर फार जास्त आंबट होण्याची शक्यता आहे. यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. हे थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी अगदी थोडं पाणी घालतेय, खूप पातळ करायचं नाही. आणि याला मिक्स करूया.
तर हे बघा, इतपत सैलसर ठेवलेलं आहे. आता पहिल्यांदा याचे डोसे करून घेऊ. तर तव्याला मी आधीच तेल पुसून घेतलं आणि मग गरम करायला ठेवला होता. भिडाचा तवा आहे त्यामुळं हे करते. नॉनस्टिक असेल तर तुम्ही डायरेक्ट ठेवू शकता, जसं तुम्ही नेहमी करता तसं करू शकता. तर तेल पुन्हा लावून घेतलंय. गॅस आपल्याला एकदम कमी करायचा आहे आणि डोसा पसरवून घ्यायचा. तर डोसा पसरवून झालाय. हा डोसा अगदी आपल्या नेहमीच्या डोशासारखा होईलच असं नाही, पण चवीला खूप छान लागतो. आता गॅस कमीच ठेवू आणि याच्या कडा आपोआप सुटेपर्यंत साधारण एक दीड मिनिटं असंच ठेवू. एक ते दीड मिनिटाने याच्या कडेने थोडंसं तेल, तूप तुम्हाला जे हवं ते सोडायचं आणि डोसा उलटून दुसऱ्या बाजूने पण शेकून घ्यायचा. दुसऱ्या बाजूनेही डोसा शेकून झालाय, काढून घेऊया. तर एक डोसा तयार झालाय, अजून एक दोन करून घेऊ. दुसऱ्या वेळी काय करायचं, तव्यावर पाणी शिंपडायचं, म्हणजे तव्याचं तापमान मेंटेन होतं, खूप जास्त तवा गरम नको. गॅस कमी करायचा आणि डोसा सोडायचा. आता अगदी पहिल्यासारखाच हा डोसा पण शेकून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त डोसे तयार केले. फक्त हे डोसे आहेत ना, शक्य असेल तेवढे गरम गरमच खा, म्हणजे चवीला चांगले लागतात फक्त आणि छान कुरकुरीत पण होतात. थोडेसे गार झाले की अगदी हलके वातड होतात, पण इतके पण वातड होत नाहीत. त्याचबरोबर या पिठापासून आपण आंबोळी करू शकतो, म्हणजे आपला उत्तप्पा, ज्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या चिरून किंवा कांदा टोमॅटो कोथिंबीर घातलं तरीसुद्धा अशी आंबोळी तयार करता येते, किंवा याची इडलीसुद्धा तयार होते. मी इथं इडली करून घेतली आहे. तर काही नाही, हेच पीठ घ्यायचं, फक्त थोडंसं घट्टच ठेवा, त्याप्रमा त्यामध्ये मीठ घालायचं आणि नेहमी कशी तेल साच्याला लावून इडली करतो तशी इडली करायची. हाताला चिकट लागेना झाली की काढून घ्यायची. आणि इथं ही इडली तयार झालेली आहे. आणि हे बघा, असा रंग काळवंडल्यासारखा येतो कारण नाचणी घातली आहे. आणि पूर्ण गार झाल्यानंतर इडली काढली तर बघा छान इडली तयार झाली आहे. अगदी एकदम अशी पांढरी शुभ्र तुळतुळीत इडली नाही होत, थोडासा रंग डार्क आला तरी पण निघताना थोडासा हे होतं. फक्त काय आहे ना, याचे डोसे आणि आंबोळी छान लागतं. इडली मला तितकी अशी चवीला असं वाटतं की तुम्हाला आवडत असेल तर नक्की करा, पण मला थोडीशी चिकट होती अशी वाटली, पण इतकी पण वाईट होत नाही. तर तुम्ही सुद्धा या रेसिपीज नक्की करून बघा. डोसा इडली आपण नेहमी कसं सांबार चटणीसोबत खातो तसं खाऊ शकता. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.